नमस्कार. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, राव आहेत माझ्या सौभाग्याची शोभा. सुशील माझ्या सासूबाई, प्रेमळ माझ्या वंश, रावांचं नाव घ्यायला असाच यावा लागतो चान्स. शंकरासारखा पिता, गिरजेसारखी माता आणि रावांसारखी राणी मिळाली, स्वर्ग आला हाता. एक निरंजन दोन वाती एक ज्योती, राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. संसाररूपी सागरात पती पत्नीच्या नौका, रावांचे नाव घेते सर्वजण ऐका. सौभाग्याचं कुंकू कपाळी सजलं, पत्नीच्या नात्यानं रावांना मनोमनी पुजलं. दत्ताला असे प्रिय गाय आणि महादेवाला नंदी, रावांच्या सोबतीने संसारात मी आहे आनंदी. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, रावांची मी आहे अर्धांगिनी. रामाचे होते राज्य म्हणून भरताने नाकारले, रावांच्या नावासाठी सौभाग्य मी स्वीकारले. कन्नड मुलींची कन्या शकुंतला, रावांचं नाव घेते आडनावची स्वतःचे नाव. नांदा सौख्य बरे दिला सर्वांनी आशीर्वाद, रावांचे नाव घेते द्या सत्यनारायणचा प्रसाद. चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, रावांच्या समवेत ओलांडते माप. संसाररूपी करंडा आनंदरूपी झाकण, रावांचे नाव घेते आशीर्वाद आपण. मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. रामदासाचे दासबोध तुकारामाची गाथा, रावांच्या चरणी ठेवते मी माता. यमुनेच्या जलावर पडेली ताजमहालाची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. नीलवर्णी अवकाशात शोभते चंद्राची कोर, रावांसारखे पती मिळायला भाग्य लागतं थोर. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.